तर आजचा पदार्थ बनवण्याकरिता घेतलेले आहे आपण एक किलो रसरशीत आंबे. बघा, हे आपण आता एक स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि त्यावरचे छिलके या पद्धतीने आपण काढून घेणार आहोत. तर मंडळी, आजचा पदार्थ बनवणार आहोत आपण आंब्याचा रस सोबत शेवई. आंब्याचा रस आणि सेवई हा एक पदार्थ खूप छान असा लागतो. उन्हाळ्यामध्ये आंबे स्वस्त असतात आणि आंबे निघतात, तर उन्हाळ्यामध्ये हा पदार्थ सगळ्यांना असा पसंत येतो आणि आपण पाहुणचारसुद्धा करू शकतो आंब्याचा रसाचा आणि शेवईचा. तर बघा, या पद्धतीने मी पूर्ण छिलके काढून घेतलेले आहे आणि असे बारीक बारीक तुकड्यांमध्ये मी आता हे आंबे वरचे याचा गाभा काढून घेणार आहे. तर मंडळी, तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात तर आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ते सुद्धा कळवा. आणि तुम्ही आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर बघा, या पद्धतीने मी आंब्याचे असे बारीक बारीक गाभा काढून घेतलेला आहे आणि यामध्ये आता मी टाकणार आहे विलायची. विलायची फोडून त्यातले बीज टाकून घेणार आहे आणि त्यामध्ये मिक्स करणार आहे चवीपुरती साखर. आणि बघा, या पद्धतीने आपल्याला हे मिश्रण या पद्धतीने तयार करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं. आंब्याच्या तुकड्यामध्ये साखर आणि विलायची मिक्स करून घ्यायची आहे आणि आता याला आपण पॉटमध्ये घेऊन बारीक करून घेऊया. तर बघा, हाताने त्याला मिक्स करायची आवश्यकता नाही आहे, म्हणून मी मिक्सरमधनं याला काढून घेणार आहे. तर मिक्सरमधून काढल्यानंतर त्यामध्ये थोडे बर्फाचे तुकडे टाकायचे आहे आणि डाळ घोळणीने आपल्याला हा रस घोळून टाकायचा आहे. तर या पद्धतीने आपला रस तयार होईल बघा. आणि आता दुसरीकडे आपल्याला शेवया उकडायला घ्यायच्या आहे. बघा, घरी बनवलेल्या शेवया आहे. मी एका गंजामध्ये पाणी उकडायला ठेवलेलं आहे. आता ह्या शेवया आपण गंजामध्ये टाकून घ्यायच्या आहे. जर आपण लगेच शेवया केल्या आहे, नवीन शेवया आहे, तर आपल्याला या पाण्यामध्ये थोडं एक टीस्पून खाण्याचं तेल टाकायचं आहे आणि तेव्हा त्या शेवया मोकळ्या होईल. पण माझ्या जुन्या शेवया आहेत तर अशाच मोकळ्या झालेल्या आहे, मी तेल टाकलेलं नाही. आणि वरून आपण बघा चाळणीमध्ये पा काढून घेतलेल्या आहे शेवया आणि दोन ते तीन ग्लास आपण थंड पाणी त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्या मोकळ्या मोकळ्या शेवया बघा तयार झालेल्या आहे आणि आता आपण खाण्याकरिता प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघा, या पद्धतीने शेवया घेतलेल्या आहे आपण आणि हा झालेला आहे आपला रस तयार. तर यावर आपल्याला आता आंब्याचा रस टाकून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने दिसेल आपली आमरस आणि शेवई. तर मंडळी, वाट कशाला बघता, या शेवया खायला. खूप अशा टेस्टी आणि चविष्ट अशा आमच्या शेवया. Thank.